ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या राजकारणात दोन शिवसेना पक्षांची बाळासाहेब आमचे बाळासाहेब आमचे असा वाद सुरू असताना कल्याणमध्ये मात्र या दोन्ही शिवसेनांचं कल्याणमधील काळा तलाव या ठिकाणी असलेल्या हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारकाकडे दुर्लक्ष झालं असून येथील समस्यांबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने लक्ष वेधलंय. रविवारी मनसे पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी जात येथील सुविधांचा आढावा घेतला. येथील दुरावस्था आणि असुविधांबाबत केडीएमसीकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती मनसेचे विभाग प्रमुख कपिल पवार यांनी दिली. यावेळी विभाग अध्यक्ष कपिल पवार, संतोष अमृते, शाखा अध्यक्ष गणेश लांडगे, महेश बनकर, ऋषिकेश अमराळे, उपशाखा अध्यक्ष सुरेश कदम, सागर उमावणे, अथर्व सावंत, अविनाश भालेराव आदी पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. बाळासाहेबांची स्वप्नपूर्ती म्हणून कल्याण पश्चिमेतील काळा तलावाचं सुशोभीकरण करण्यात आलं. वर्षभरापूर्वी या सुशोभीकरणाचे लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले. मात्र या उद्घाटनावेळी देण्यात आलेल्या सुविधा अद्यापपर्यंत सुरू करण्यात आलेल्या नाहीत. दररोज हजारो नागरिक काळा तलाव येथे सकाळ संध्याकाळी फेरफटका मारण्यासाठी येत असतात. त्यातील अनेक नागरिक हे या ठिकाणी असलेल्या बाळासाहेबांच्या स्मारकाला भेट देतात अथवा येथील गार्डन आणि करंजाच्या ठिकाणी बसतात. एकीकडे दोन्ही शिवसेना बाळासाहेबांवर आपला हक्क सांगत असताना त्यांच्या स्मारकाकडे मात्र दुर्लक्ष झालंय. विशेष म्हणजे गेली अनेक वर्ष कल्याण डोंबिवली महानगरपालिकेवर शिवसेनेचीच सत्ता आहे. सध्या प्रशासकीय राजवट असली तरी देखील राज्यात शिवसेनेची सत्ता असून तरी देखील या स्मारकाची दुरावस्था झाली असल्याची टीका कपिल पवार यांनी केली आहे. काळा तलावाच्या आतील बाजूस असलेल्या बाळासाहेब ठाकरे स्मारकात पाण्याच्या टाकीची व बाथरूम व कारंजा यांची दुरावस्था झाली आहे. येथील कारंजांमध्ये शेवाळ झालं असून पाण्याला दुर्गंधी येते व लाईट बंद आहे. स्मारकाच्या मागील बाजूस असलेल्या पिण्याच्या पाण्याची टाकी कोविडपासून साफ करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे टाकीतील पाणी दूषित झालं असून पाण्याला दुर्गंधी देखील येते. तेच खराब झालेलं पाणी पिण्याकरिता पाईप लावून कूलरने वापरण्यात येत असून या टाकीत पावसाचं पाणी साईड भिंतीला भेगा पडल्या असल्यानं पावसाचे साचलेले पाणी टाकीत जाण्याची दाट शक्यता आहे. या ठिकाणी असलेल्या पुरुष व महिला प्रसाधनगृहांची देखील दुर्दशा झाली आहे. येथील नळ व फ्लश तुटलेले आहेत. तलावातील साफसफाई देखील होत असलेल्या तलावात बाटल्या, प्लास्टिक आणि कचऱ्याचा थर जमा झालाय. वारंवार तक्रार देऊन सुद्धा महानगरपालिकेचे अधिकारी याकडे दुर्लक्ष करत असून लवकरात लवकर येथील समस्या न सोडवल्यास मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा यावेळी मनसेच्या वतीने देण्यात आलाय.
हां.
जो बाहेरचा कॅम्पस जो आहे ना, त्याच्यामध्ये स्वच्छता मुळीच नाही आहे आणि भटके कुत्रे जे आहेत ते अगदी म्हणजे मोठ्या मोठ्या संख्येने असतात. ते जवळजवळ चार चार पाच पाच कुत्री भटकत असतात. म्हणजे चालताना आपल्याला भीती वाटते कधीतरी हे आपल्याला काहीतरी चावतील किंवा काय ते. तर भटक्या कुत्र्यांचा एक हे आहे, प्रश्न आहे. आणि दुसरी गोष्ट, ते घाण पण करून टाकतात, त्याच्यामुळे चालायला जमत नाही. सकाळच्या वेळी ते त्यांनी शी करून ठेवलेलीच असते, म्हणून काय होतं की आपल्याला चालताना कधी कधी लक्ष राहत नाही, भान राहत नाही. आपण टेम्पोमध्ये निघतो ना, ते कधी कधी आपल्या चप्पल बुटला लागतं ते.
आणखीन काय समस्या आहेत?
आणखी तो चौथरा जो आहे ना घंटाघराचा, तिथे ते कोणीतरी काय गुटखे खातात का काय करतं, तिथे खूप म्हणजे घाण असते बिलकुल. त्या पायऱ्यांपासून तर खाली असं त्या तो परिसर जो आहे ना तो सगळा घाण असतो.
स्मारकाच्या इथे बोर्ड वगैरे नाही आहे, त्याबद्दल कसं?
स्मारकाच्या इथे खरं म्हणजे टायमिंग आणि ते शिस्त, कोणी थुंकू नका. पहिली गोष्ट इथे थुंकू नकाचे बोर्ड पाहिजे. कोणी इथे थुंकला ना, आम्ही म्हणू शकत नाही त्यांना की तुम्ही थुंकू नका बाबा, कारण इथे काही सूचनाच नाही आहे. उद्या तिथे सूचना लावली तर आम्ही सांगू शकतो की बाबा ती सूचना वाचली का, तुम्ही थुंकता काय, आम्हाला व्हॉइस राहत नाही ना काही. म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, ह्या आम्ही कंप्लेंट केलेली आहे खरं म्हणजे ऑनलाईन. पण त्याचं आता कसं आहे माहिती आहे का, आम्हालाही आमची कामं आहे, आम्ही काही तिकडे जाऊन ते त्याचं हे पाठपुरावा करू शकत नाही, अशी परिस्थिती.
नमस्कार. अ, शिवसेना ज्या दोन पक्षांमध्ये, म्हणजे आज शिवसेनेचे दोन पक्ष पकडले जातात, त्यांच्यामध्ये वाद चालू आहे की शिवसेना आमची, शिवसेना आमची, तसेच बाळासाहेब आमचे, बाळासाहेब आमचे, ह्या दोन्ही पक्षांमध्ये खरी शिवसेना कोण ह्यासाठी जर वाद चालू आहे, तर हे करताना आमच्या कल्याणमध्ये बाळासाहेबांचं एक स्मारक आहे, ते हे लोक विसरलेत. कारण का हे स्वप्नापूर्ती बाळासाहेबांचं स्वप्न होतं की इथे एक चांगलं उद्यान झालं पाहिजे, एक चांगलं काळा तलावाचं सुशोभीकरण झालं पाहिजे, त्यासाठी इथे स्मारक बनवलं. तिथे बाळासाहेबांच्या स्मारकामध्ये आज बिकट परिस्थिती आहे. आमच्याकडे काही कंप्लेंटी आल्या होत्या की इकडे पाणी व्यवस्थित नाही आहे. बघितल्यानंतर असं कळलं की बाबा इथे पाणी डायरेक्ट येते आहे, इकडच्या टाकीला देखील तडे गेलेले आहेत, बाकीचे कारंजे आहेत तिथे शेवाळ आलेले आहेत, लाईट चालू नाही, बाकीचा पाठचा भाग आहे तो ढासळलेला आहे, बाहेर शौचालय चांगले नाही आहेत आणि बाहेर एक तर काळा तलावचा जो परिसर आहे आतमध्ये पाण्याच्या बॉटल आणि यांचा कस भरलेला आहे. मग ह्यांच्यामध्ये जो वाद चालू आहे ह्या वादामुळे हे कुठेतरी पोरकं झाल्यासारखं वाटतंय. आज आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून आयुक्त मॅडमला एवढीच विनंती आहे आणि मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की तुम्ही स्वतः इकडे लक्ष घालावे आणि लोकांना जी सुखसुविधा पाहिजे त्यातून लोकांना सुखसुविधा द्यावी.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.